नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आपल्या ह्या जानकीच्या आईला एका ठिकाणी किडनॅप करून ठेवलेलं असतं. तेव्हा माया तिथे येते. आपली ही जी काही जानकीची आई जी आहे ती मोठमोठ्याने बोलते की मला सोडा, नाहीतर मारून तरी टाका, कशाला ठेवलंय मला इथे असं. पण इकडे ही आजी जी आहे ती मोठमोठ्याने ओरडत असते. तेवढ्यामध्ये ह्या आजीवर जो काही लक्ष ठेवणारा व्यक्ती असतो तो आजीवर बंदूक रोखतो आणि लगेच बोलतो की पुन्हा काही गडबड जर केली तर गोळी मारेल, असा हा व्यक्ती जो आहे तो आपल्या या लताताईंना धमकी देत असतो. जवळ माया उभी असते. मायाला खूप वाईट वाटत असतं, ती पण रडत असते, तिचे हात पण बांधलेले असतात. ती आता ह्या लताताईंच्या मांडीवरती आपलं डोकं ठेवते आणि खूप मोठमोठ्याने रडू लागते आणि बोलते की मला खूप भीती वाटते हो, काय कुणी केलं आपल्याला इथे, कुणी आणलं असेल आणि आपल्याला का बांधून ठेवलंय इथे, कोण आपल्या पाठीमागे लागलं एवढं का, कुणास ठाऊक एवढं कोण वाईटावर आहे आपल्या, असं पण इकडेही माया ही लताला बोलत असते. तर लताताई ज्या असतात त्या बोलतात की बाळा थोडंसं धीरानं घे, होईल सर्व ठीक, एवढं होऊन सुद्धा आपले श्वास जे आहे ते जिवंत आहे, त्यामुळे काहीच घाबरायचं कारण नाही, असं पण इकडे लताबाई ही मायाला बोलते. दुसरीकडे जानकी जी आहे ती या आपल्या ऋषीला बोलते की मला माहीत आहे ती ऐश्वर्या जी आहे ती शांत बसणारी बाई नाही आहे, ती आता काहीतरी केल्याशिवाय गप्प बसणार नाही आहे. तेव्हा ऋषी बोलतो की जानकी तू काही बोलू नकोस, अगं तुझा जीव जाईपर्यंत मी काय स्वस्थ बसेल का, हे कसं तुझ्या लक्षात येत नाही. त्यावर जानकी बोलते की मला असं माझ्या घरावर आलेलं संकट नाही बघू शकत मी माझ्या डोळ्यांनी, माझ्या घरातल्यांचा त्रास जो आहे तो मी बघितला, ती जखमी वाघीण आहे ती ऐश्वर्या, एवढं होऊन सुद्धा जाताने कुठे परत गेली बघितलं ना तुम्ही, अहो एक नंबरची लबाड आहे ती ऐश्वर्या, ती सर्वांसमोर गुन्हा कबूल करून गेलेली आहे, त्यामुळे मला एक म्हणायचं आपल्याला खूप सावध राहावं लागेल. नंतर इकडे इकडे जानकी जी आहे ती बोलते की माझ्या आईला जर तिने काय केलं तर मी काय करू. तेव्हा इकडे हा ऋषी जो आहे तो बोलतो की अगं तुझी आई जिवंत आहे, तू टेन्शन घेऊ नको, तुला माहीत आहे का मी तुझ्या आईला काहीच होऊ देणार नाही आहे, असं पण हा ऋषी बोलत असतो. त्यानंतर इकडे जानकी बोलते की काय बोलता तुम्ही, माझी आई जिवंत आहे हे कसं शक्य, तुम्ही काय बोलता मला नाही काही कळत, असं ही जानकी रडतच ऋषीला बोलत असते. तेव्हा ऋषी बोलतो की अगं जानकी ती ऐश्वर्या खूप खोटारडी बाई आहे, तो फक्त एक मेसेज होता बस, बाकी काही नव्हतं. मला एक सांग जानकी, आपण इतक्या दिवस पोलिसांना आणि तुझ्या आईंना शोधत होतो, मग मला सांग त्यांची बॉडीसुद्धा आपल्याला मिळाली नाही. अगं त्यामुळे तुझ्या आई जिवंत आहे, तू टेन्शन घेऊ नको, काळजी करू नकोस, माझी खात्री बरोबर आहे.
त्या नक्कीच सापडतील, त्यांना काहीच झालेलं नाही आहे असं हा ऋषी आपल्या जानकीला बोलत असतो. त्यानंतर जानकी बोलते की अहो ती ऐश्वर्या जी आहे ना ती विश्वास ठेवायच्या लायक. नाना जे आहेत नाना सुमित्राला बोलतात की खरोखर सुमित्रा तू अगदी एक नंबर जे काही वागली ते मला खूप पटलं. अगं आपल्या घरावर खूप मोठं संकट आलं होतं, ते टळलं, खूप मोठं झालं असं पण नाना या आपल्या ह्या सुमित्राला बोलत असतात. दुसरीकडे ऐश्वर्या ही माहेरी येते. ऐश्वर्याची आई बोलते की काय गं ऐश्वर्या, कुठे गेली होतीस तू, असं पण इकडे ही ऐश्वर्याची आई विचारत असते आणि तेव्हा ऐश्वर्या ही डायरेक्ट घरात येते. ऐश्वर्या घरात येताच ती खूप इकडे तिकडे असता वस्तू घरामध्ये ज्या वस्तू असतात ती जोरजोरात काढून फेकून देते आणि आपल्या केसांचे गजरे जे आहे ते ओढत असते, हातातील बांगड्या काढून फेकून देते, गळ्यातील जे काही हार असतात ते सुद्धा काढून फेकते. हातामध्ये तिच्या एक फ्लॉवर पॉट असतो तो सुद्धा ती आता हातामध्ये घेते. तिला जानकीचं सर्व बोलणं आठवतं आणि ती लगेच जानकीचं बोलणं आठवताच ती लगेच जोरामध्ये तो फ्लॉवर पॉट फेकून देते आणि एकटीच खूप मोठमोठ्याने ओरडू लागते. मित्रांनो, तिने तो फ्लॉवर पॉट फेकून समोरचा आरसा फोडलेला असतो आणि फुटलेला आरसा बघून ती आणखीनच ओरडू लागते. की इकडे नाना जे आहेत ते आपल्या जानकीला बोलतात की खरोखर आज खूप दिवसांमधून आपल्या घरी सकाळ आज प्रसन्न अशी उगवली. तेव्हा जानकी बोलते की नाना तुम्ही काय माझं कौतुक करता. तेव्हा इकडे सुमित्रा बघत असते. आता नाना लगेच बोलतात की तुम्ही अगदी आज मस्त ओळखलं बरं का सर्व, तुमचा काढा घ्या आणि घ्या पिऊन. आई तुमचा चहा पण तयार आहे, नाश्ता पण तयार आहे, कुणाला नाश्ता घ्यायचा कुणाला औषधं घ्यायची पटापट घेऊन टाका असं पण इकडे ही जानकीची आई ती सर्वांना सांगत असते. सारंग बघत असतो. त्यानंतर नाना बोलतात की मला हा काढा नको वाटतो, मला एक वेळेस गोळ्या खायला आवडतील. तेव्हा जानकी बोलते की नाना आता काही पर्याय नाही आहे, तुम्हाला तर हा काढा घ्यावाच लागेल. त्यावेळेस इकडे सुमित्रा बोलते की हे बघा तुम्ही जर हा काढा घेतला नाही तर जानकीचं अगदी बारकाईने लक्ष आहे बरं का तुमच्याकडे, असं पण इकडे जानकी समोर ही आपली सुमित्रा बोलत असते. सारंग खूप हसत असतो. तेवढ्यामध्ये इकडे ऋषिकेश, आपली ही सुमित्रा आणि इकडे ऋषी आणि सौमित्र सर्वजण येऊन बसलेले असतात. तेवढ्यामध्ये सारंग बोलतो की वहिनी मला पण तुझ्या हातचा चहा देशील का गं? तेव्हा जानकी बोलते की हो देणारच, एक नंबर चहा मी तुम्हाला. तेवढ्यामध्ये नाना या सौमित्राला बोलतात की माझा चहा पितोस का मग? तेव्हा सौमित्र बोलतो की नाही नको मला तुमचा चहा. तेवढ्यामध्ये सुमित्रा बोलते की खरोखर ह्या दिवसाची मी खूप वाट बघत होते आणि खरोखर जानकी हे सर्व तुझ्यामुळेच घडते बरं का, असं सुमित्रा ही जानकीचं सर्वांसमोर कौतुक करत असते. आता ऋषिकेश आपल्या आईला बोलतो की अगं आई चल मी तुला देवीच्या दर्शनाला घेऊन जातो. तेव्हा इकडे ही सुमित्राची आई ती बोलते की अरे मी बसनी जाते आणि दोन दिवस तिथे राहते आणि मग येईल मी, सारंग तू मला बस स्टॉपपर्यंत सोड बरं असं म्हणत असते. तेव्हा तिकडे जानकी बोलते की आई थांबा एक मिनिट असं म्हणत ही जानकी लगेच घाई घाई आतमध्ये जाते आणि जानकी ही हळद कुंकू जे आहे ते घेऊन येते आणि सुमित्राला बोलते की आई देवी आईच्या पायावर हे कुंकू व्हा, कारण देवी आईच्या सौभाग्यामुळेच माझं सौभाग्य वाचलं असं जानकी सुमित्राला सांगत असते. सुमित्रा ते कुंकू हातात घेते आणि बोलते की नक्की वाईल, मी नको काळजी करू तू. त्यानंतर इकडे ही सुमित्राची आई ती बोलते की खरोखर जानकीला सर्व जगाची काळजी, जानकी तू अजिबात कुणाची काळजी करू नको, स्वतःची काळजी घे. इथून पुढे आजपासून मी घराची सर्व जबाबदारी जी आहे तुझ्यावर सोडून जाणार आहे असं पण इकडे ही सुमित्रा बोलत असते. इथून पुढे आपल्याला त्या ऐश्वर्यावर सर्वांना करडी नजर ठेवावी लागणार आहे, ती अशी तशी शांत बसणार नाहीये असं पण इकडे ही जानकी सर्वांना सांगत असते. दुसरीकडे ऐश्वर्या ही माहेरी आलेली असते, तिची आई तिच्यासाठी चहा घेऊन रूममध्ये आलेली असते, परंतु ऐश्वर्या रूममध्ये नसते. आता आई ही सर्व ठिकाणी या ऐश्वर्याला आवाज देत असते, परंतु ऐश्वर्याचा आवाज येत नसतो. आता ही ऐश्वर्याची आई खूप टेन्शनमध्ये येते, कारण त्या रूममध्ये पूर्ण पसारा ह्या ऐश्वर्याने इकडे तिकडे फेकून दिलेला असतो. आता ऐश्वर्याची आई बोलते की कुठे गेली ही मुलगी असं पण ती आई आपल्या मनाशी बोलत असते आणि नेमकं ऐश्वर्या कुठे आहे इकडे तिकडे तिचा शोध घेत असते. त्यानंतर इकडे ही ऐश्वर्या जी आहे ती या लताबाईला ज्या माणसाने किडनॅप केलेलं असतं त्याची भेट घेण्यासाठी आलेली असते आणि ऐश्वर्या त्याच्याशी बोलत असते. ऐश्वर्या बोलते की हे बघा, त्या जानकीला मला चांगला धडा शिकवायचा आहे, माझ्या हातात पैसा असणं खूप गरजेचं आहे असं पण ही ऐश्वर्या बोलत असते. नंतर इकडे आता ऐश्वर्या आणि हा व्यक्ती दोघे एकमेकांशी बोलत असतात. मला तुमच्या मदतीची खूप गरज आहे, मला पैसे हवे आहेत, पैसे नसेल तर मी काहीच करू शकत नाही असं ऐश्वर्या ही त्या व्यक्तीला बोलते. तो व्यक्ती बोलतो की किती पैसे हवे आहेत, तेव्हा इकडे ही ऐश्वर्या बोलते की दहा करोड, मी तुम्हाला रणदिव्यांच्या प्रॉपर्टीचे पेपर पेपर हे पोच करीन, मला तुम्ही दहा करोड रुपये द्या असं ऐश्वर्या जेव्हा त्यांना बोलत असते तेव्हा तो व्यक्ती आता आपल्या गाडीमधून दहा लाख रुपयांची रक्कम जी आहे ती ऐश्वर्याच्या हातात देतो. आता ऐश्वर्या ती दहा लाख रुपये हातात घेते आणि खूपच खुश होते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार आहे बघणं सुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.